नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणामध्ये आपण रेषीय समीकरणे सोडवण्यासाठी, दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्यासाठी विविध तीन पद्धतीचा वापर कसा करायचा याचा आपण अभ्यास करत आहोत. पहिली पद्धत निरसन पद्धत, ज्याचा आपण अभ्यास सराव संच 1.1 मध्ये केलेला आहे. त्यानंतर आलेख पद्धत, सराव संच 1.2 मध्ये आपण आलेख पद्धतीनुसार दोन चलातील रेषीय समीकरणे कसं सोडवायचे याचा अभ्यास केलेला आहे. आणि आता सराव संच 1.3 मध्ये क्रेमर्सच्या पद्धतीनुसार म्हणजेच निश्चयक पद्धतीनुसार, क्रेमर्सची पद्धत म्हणजेच याचं दुसरं नाव आहे निश्चयक पद्धत, या पद्धतीनुसार दोन चलातील रेषीय समीकरणे कसे सोडवायचे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर यामध्ये निश्चयक पद्धतीनुसार इथे या ठिकाणी प्रश्न पहिला, दुसरा सोडवायचा आहे. यानंतर आपल्याला झाले तेवढे प्रश्न जास्तीत जास्त या व्हिडिओमध्ये घ्यायचे आहेत. तर हे सर्व प्रश्न घेण्याच्या अगोदर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं व सबस्क्राईब करून बेलचं बटन क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल व तुम्ही व मी मिळून गणित या विषयाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकू. इयत्ता 5वी ते 10वीच्या प्रत्येक सराव संच व प्रत्येक सराव संचातील प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. म्हणून गणिताच्या परिपूर्ण अभ्यासासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तसंच आपल्या इयत्ता 10वीच्या गणित भागाचे सर्व प्रकरणांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाठवलेली आहे. त्या लिंक वर जाऊन आपण कोणत्याही प्रकरणाचा पूर्ण त्या प्रकरणातील सर्व सराव संचाचा अभ्यास करू शकता, सर्व गणिताचा अभ्यास करू शकता मुलांनो. तर या ठिकाणी प्रश्न पहिला या ठिकाणी दिलेला आहे. तर याच्यामध्ये कृतीयुक्त गणित आहे, हे कसं सोडवायचंय? 3 आणि 4 हे उभ्या स्तंभामध्ये दिलेत आणि इकडे या स्तंभामध्ये 2 आणि 5 आहेत. तर याच्या निश्चयकाची किंमत काढायची आहे. निश्चयकाची किंमत काढत असताना याला ए, याला बी, याला सी आणि डी म्हणतात बेटा. तर ए आणि डी असा तिरकस गुणाकार पहिल्यांदा होत असतो, हे लक्षामध्ये ठेवा. हा तिरकस गुणाकार पहिल्यांदा होतो आणि त्यानंतर हा तिरकस गुणाकार होतो, हे लक्षामध्ये ठेवा. म्हणजे अशी घसरगुंडी पहिली अशी खाली उतरते आणि नंतर मग याचा आणि याचा गुणाकार होतो, नंतर अशी वर चढते. अशा प्रकारे आपण लक्षामध्ये ठेवू शकता. म्हणजेच पहिल्यांदा या 3चा आणि 5चा गुणाकार होतो, म्हणजेच या डब्यामध्ये रिक्त रकान्यामध्ये काय येते, 5 येते. आणि नंतर वजा इथे किती दिले, 4 दिले बेटा, म्हणजेच इथं 2 गुणिले 4 अशा प्रकारे आपण लिहावं लागते. मग 3 5 किती होतात, 3 5 15 होतात. मग 15 वजा 8 याचं उत्तर 7 येते. अतिशय सोपी पद्धत आहे. निश्चयकाची किंमत याची किती आली मग 7 आलेली आहे. मग या पूर्ण 3 आणि 4 या स्तंभामध्ये इकडे 2 आणि 5 आहेत, तर याच्या या पूर्ण याच्या निश्चयकाची किंमत किती आलेली आहे, 7 ही किंमत आलेली आहे बेटा. खूप सोपी बाब आहे. अशा प्रकारे आपल्याला या सगळ्यांच्या निश्चयकाच्या किमती काढायच्या आहेत. म्हणजेच पहिला स्तंभामधला पहिला अंक आणि दुसऱ्या स्तंभातला दुसरा अंक यांचा पहिला गुणाकार करायचा. मग इथं पहिल्या प्रश्नामध्ये काय होईल, ऋण 1 गुणिले 4 होते पहिल्यांदा, आणि नंतर हा तिरकस गुणाकार झाला तर काय करायचं, वजाबाकीचं चिन्ह घ्यायचं बेटा आणि नंतर 7 गुणिले 2 करायचं. दुसरा तिरकस गुणाकार म्हणजे 4 1 4 वजा 4 आणि वजा 7 2 14 म्हणजेच वजा 14 बरोबर आहे. वजा 4 वजा 14 दोन्ही वजा आहेत म्हणजे दोघांची काय होणार या ठिकाणी बेरीज होणार, म्हणजेच 14 आणि 4 18 आणि चिन्ह कोणतं वजाच राहणार म्हणजे -18 याचं उत्तर येणार. आता इथे 5 आणि 0 चा गुणाकार होईल बाळांनो, म्हणजेच इथं पहिल्या कंसामध्ये 5 गुणिले 0 वजा 3 गुणिले -7 बरोबर आहे. 5 गुणिले 0 0 होतात, नंतर वजाला वजा आणि 3 7 21 होतात बेटा, 3 7 21 आणि हे वजा आहे म्हणजेच वजा 21. आता हे दोन्ही वजाचं चिन्ह असं एकत्र लिहायचं नसते बाळांनो, ही खूप मोठी चूक असते. मग इथं आपला कंस सुटला नाही असं समजायचं. 0 वजा वजा 21 बरोबर आहे, 0 ला 0 आणि ह्या ऋणानं या कंसाला गुणल्यानंतर ऋण ऋण काय होते, धन होते, म्हणजेच मायनस मायनस प्लस या ठिकाणी 0 + 21 is equal to 21 अशा प्रकारे हे उत्तर आलेलं आहे 21. आता तिसऱ्या स्तंभामध्ये ते काय दिलेलं आहे, तिसऱ्या गणितामध्ये 7/3 दिले पहिल्या स्तंभामध्ये आणि पहिल्या स्तंभामध्ये 7/3 आणि 3/2 आणि दुसऱ्या स्तंभामध्ये 5/3 आणि 1/2. तर 7/3 चा आणि 1/2 चा गुणाकार होईल बेटा, 7/3 गुणिले 1/2 म्हणजे तिरकस गुणाकार. पहिल्या स्तंभामधला पहिला अंक आणि दुसऱ्या स्तंभातला दुसरा अंक याचा तिरकस गुणाकार असा, आणि नंतर मग याचा आणि याचा तिरकस गुणाकार. हा कंस बंद वजा 5/3 गुणिले 3/2, 5/3 गुणिले 3/2. मग आता यांचा गुणाकार काय होते बाळांनो बघा बरं, बरोबर आहे 7 1 7 होतात आणि छेद 3 2 6 होतात. हा पहिला कंस वजा, आता इथं 3 आहे आणि 3 1 3, 3 1 3 याचा भाग जातो, मग इथे किती आलं 5 आलं, 5/2 आलं, 5/2. आता काय करता येईल आपल्याला, इथं 2 आहे छेदामध्ये म्हणजेच इथं किती आहे 6 आहे, मग या 2चं रूपांतर आपण 6 मध्ये करून घेऊ शकतो. कसं बघा बरं, 7/6 वजा, आता या 2 ला 6 करण्यासाठी किती न गुणावं लागते बेटा, तर बेत्रिक 6 3 न गुणावं लागते, म्हणजेच अंशाला सुद्धा किती न गुणायचं मग 3 नच गुणायचं, म्हणजे किती होते मग 3 न गुणल्यानंतर 5 त्रिक 15 होतात आणि छेद बेत्रिक 6, म्हणजे हा काय आहे 15/6 या 5/2 चा सममूल्य अपूर्णांक आहे. याला आपण 2 छेद 6 केलं, का केलं? कारण या दोघांचे छेद समान व्हावे आणि यांची बेरीज किंवा वजाबाकी आपल्याला करता यावी, हा त्यामागचा उद्देश आहे. मग इथं 7/6 वजा 15/6 बरोबर आहे 7 वजा 15/6. आता काय होते मग छेद समान झाल्यानंतर अंशा अंशाची वजाबाकी होते. मग 7 मधून 15 गेले किती राहिले बेटा? तर 7 मधून 15 जात नाहीत, 15 मधून 7 काढायचे किती राहतात मग 8 राहतात. आणि चिन्ह कोणतं? वजाचं, वजा 8/6. मग याला संक्षिप्त रूप जर दिलं म्हणजे 2 न जर भागलं तर बेचोक 8 म्हणजे वजा 4 आणि खाली बेत्रिक 6 हे याचं उत्तर येते -4/3 किंवा -4/3 असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला व दुसरा या ठिकाणी सोडवलेला आहे. लगेच आपण प्रश्न तिसरा या व्हिडिओमध्ये काही झाले तेवढे जास्तीत जास्त उदाहरणं प्रश्न तिसऱ्यातील घेऊयात. तर मुलांनो तिसरा प्रश्न आहे 1.3 मधला, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. यामध्ये पहिला प्रश्न 3x वजा 4y बरोबर 10 आणि 4x अधिक 3y बरोबर 5 ही दोन समीकरणे सांगितलेली आहेत. या दोन समीकरणांना आपल्याला क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचं आहे. क्रेमरची पद्धत म्हणजेच निश्चयक पद्धत. आपल्याला निश्चयकाची किंमत कशी काढायची हे आपण याच व्हिडिओमध्ये प्रश्न पहिला व दुसऱ्यामध्ये शिकलेला आहे, त्याचाच आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. मग या समीकरणांना काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही समीकरणांना एकाखाली एक लिहून घ्यायचा आणि यांना क्रमांक द्यायचा. आणि फक्त लिहिताना एक काळजी घ्यायची की हे x y चल बरोबर चिन्हाच्या डावीकडे आले पाहिजे आणि हे स्थिर पद जे आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे आलं पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. तशाच प्रकारे आपल्याला इथं प्रश्नामध्ये दिलेलं आहे, म्हणून हे अशाला असं या ठिकाणी लिहून घेऊयात. 3x वजा 4y बरोबर आहे 10, हे आहे समीकरण क्रमांक 1. आणि दुसरं समीकरण काय आहे बेटा, 4x अधिक 3y बरोबर आहे 5, हे आहे समीकरण क्रमांक 2. तर आता याला कसं सोडवायचं, तर निश्चयक, याचे निश्चय कसे पाडायचे बघा. आता अगोदर याच्यामध्ये d dx आणि dy यांची किंमत काढायची असते. D dx आणि dy म्हणजे काय, तर याची हे जे 3x वजा 4y बरोबर 10 हे दिलेलं आहे, या स्तंभाला पहिला स्तंभ म्हणायचा, हे दुसरा आणि हा तिसरा स्तंभ. हा x सोडून याचा जो सहगुणक आहे तो किती आहे, इथं 3 आहे, इथे किती आहे 4 आहे, इथे किती आहे y चा -4 आहे आणि इथला y चा किती आहे अधिक 3 आहे. मग d बरोबर काय असते बेटा, हे पहिला स्तंभ मी इथे या ठिकाणी मांडला, इथे दुसरा मांडला, इथे तिसरा मांडला. एक याची ट्रिक आहे थोडी छोटीशी. तर हे सोडवताना d ची किंमत कशी घ्यायची, तर याची ट्रिक काय आहे बेटा, इथे ट्रिक थोडक्यामध्ये लिहितो मी.
12 32 13, 12 32 13 ह्या सूत्रामध्ये आपल्याला या ठिकाणी या निश्चयकांना मांडून घ्यायचं असते आणि याला यांची किंमत काढायची असते. 12 32 13. मग इथे आपल्याला 12 म्हणजे काय तर पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. आता पहिल्या स्तंभामध्ये x चा सहगुणक किती आहे? 3 आहे. मग 3 आणि 4 हे पहिल्या स्तंभामध्ये घ्यायचे आणि 12 म्हणजे दुसरा स्तंभ, हे 1 आणि 1च्या पुढे किती आहे? 2 आहे. 2 मध्ये किती आहे? y चा सहगुणक किती आहे? -4 आहे आणि इथल्या y चा किती आहे? 3 आहे. मग बरोबर आहे 3 गुणिले 3, 3 गुणिले 3 वजा -4 गुणिले 4 बरोबर आहे 3 त्रिक 9 वजाला हे वजा आणि 4 चौक 16 होते, -16 कंसामध्ये बरोबर आहे 9 अधिक 16 बरोबर 9 अधिक 16 किती झाले? 25 झाले. या ठिकाणी 9 अधिक 16 किती झाले? 25 झालेले आहेत. तर अशा प्रकारे करायचं आहे. 3 त्रिक 9 म्हणजे पहिला स्तंभ, पहिल्या स्तंभामधला पहिला अंक आणि दुसऱ्या स्तंभामधला दुसरा अंक, खालचा अंक यांचा तिरकस गुणाकार तुम्हाला सांगितलेला आहे आताच अगोदरच्या प्रश्नामध्ये. म्हणजे हे तिरकस गुणाकार पहिल्यांदा करायचा आणि नंतर हा दुसरा तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे डी ची किंमत घेताना 12 या नियमानुसार म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ मांडून घ्यायचा, नंतर हा तिरकस गुणाकार करायचा, नंतर वजा आणि दुसरा स्तंभ आणि पहिल्या स्तंभामधला या दुसऱ्या उर्वरित अंकाचा गुणाकार करायचा. मग 3 त्रिक 9 वजाला वजा आणि 4 चौक 16 मायनस 16, मग हे मायनस 9 मायनस मायनस काय झालं या ठिकाणी प्लस झालं. मग याचं उत्तर किती आलं बेटा? 25 आलेलं आहे. डी ची किंमत किती आली? 25 आली. आता नंतर काढायची dx ची किंमत. dx बरोबर आहे 12च्या नंतर काय सांगितलं तुम्हाला? 32 सांगितलेलं आहे. 32 म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसऱ्या स्तंभामध्ये किती अंक आहेत? 10 आहे आणि 5 आहे. आणि दुसऱ्या स्तंभामध्ये किती आहे? -4 आहे आणि 3 आहे. मग परत 10चा आणि 3चा गुणाकार किती येते बेटा? 10 गुणिले 3 वजा -4 गुणिले 5. तर आता हे किती होते? 10 त्र्यां 30 होतात आणि हे मायनसला मायनस 4 पंचे 20, मायनस 20 बरोबर आहे 30 अधिक 20, 30 मायनस मायनस काय झालं? प्लस झालं, बरोबर आहे 30 आणि 20 किती? 50 हे उत्तर आलेलं आहे. आणि नंतर कोणती किंमत काढायची? dy ची काढायची. dy बरोबर आहे 12 32 झाला, आता किती? 13. म्हणजेच पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ घ्यायचा. पहिल्या स्तंभामध्ये किती आहेत? सहगुणक 3 आणि 4 आणि तिसऱ्यामध्ये किती आहेत? 10 आणि 5. मग याची किंमत किती निघते? बरोबर आहे 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4 बरोबर आहे 3 5 15 वजा 10 चौक 40, 15 मधून 40 जात नाही, 40 मधून 15 काढा, म्हणजेच 10 मधून 5 गेले 5, इथं राहिले 3, 3 मधून 1 गेला 2 आणि चिन्ह 40 कोणतं मायनसचं, म्हणजे आपल्याला डी, dx आणि dy च्या किमती आपण या ठिकाणी प्राप्त केल्या. मग या किमतीवरून x आणि y ची किंमत कशी काढायची बेटा, अतिशय सोपी बाब आहे. x बरोबर आहे dx भागिले d बरोबर dx किती आहे 50 आहे, 50 भागिले d किती आहे 25 आहे, म्हणजेच 25 एक 25, 25 दोन्ही 50, 2 किंमत आलेली आहे. आणि y बरोबर आहे dy भागिले d, dy किती आहे बेटा -25 आहे आणि d किती आहे +25 आहे, 25 एक 25 आणि ऋण 1 ला ऋण 1, तर -1 उत्तर येते. म्हणून x, y बरोबर आहे x ची किंमत किती निघाली 2 निघाली आणि y ची किती निघाली -1. ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे, उकल आहे, उकल आहे. तर अशा प्रकारे हे गणित सोडवायचं, काही जास्त अवघड नाही, फक्त याला एका खाली एक व्यवस्थित मांडून घ्यायचे या दोन्ही समीकरणांना आणि मांडून घेतल्यानंतर त्याचे स्तंभ कसे पाडायचे, तर हा पहिला स्तंभ, हा दुसरा आणि हा तिसरा. आणि त्यानंतर डी ची किंमत काढताना मग हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं 12 32 13. डी ची किंमत काढताना 12, 12 म्हणजेच पहिला स्तंभ आणि दुसऱ्या स्तंभामधले सहगुणक घ्यायचे, म्हणजे इथं 3 4 आणि हे -4 आणि 3 आलं. आणि मग ह्याची तिरकस गुणाकार केला तर आपल्याला निश्चयकाची किंमत डी च्या निश्चयकाची किंमत प्राप्त होते 25, dx च्या निश्चयकाची किंमत 32 हे सूत्र घेऊन तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ घेतला तर याची किंमत आली 50 आणि 13 हे सूत्र घेऊन पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ घेतला तर याची किंमत आली -25 आणि हे सोडवल्यानंतर याचं उत्तर आलेलं आहे x बरोबर आहे dx भागिले d, मग याचं उत्तर आलं 2 आणि y बरोबर आहे dy भागिले d, याचं उत्तर आलेलं आहे -1. अशा प्रकारे आपण हा पहिला प्रश्न सोडवलेला आहे. लगेच आपण आता दुसरा प्रश्न या ठिकाणी कसं सोडवायचं ते बघूया. आता या प्रश्नामध्ये काय केलं मुलांनो, तर इथे 4x अधिक 3y minus 4, आता स्थिर पद जे आहे ते बरोबरी चिन्हाच्या अलीकडेच दिले, याला कुठे न्यायचं बरोबरी चिन्हाच्या पलीकडे न्यायचं, म्हणजेच इथे बरोबरी चिन्हाच्या अलीकडे काय असलं पाहिजे फक्त चल असले पाहिजे. 4x अधिक 3y बरोबर -4चं पलीकडे जाऊन काय होणार आहे +4 होणार आहे. आणि त्यानंतर इथे सुद्धा 6x अगोदर दिलं, 6x ला बरोबर 6x लिहूयात आणि हे -5y याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे दिलं तर त्याला काय करू आपण बरोबरी चिन्हाच्या अलीकडे आणूयात, म्हणजे त्याचं काय होतंय अधिक 5y, 6x अधिक 5y बरोबर आहे 8 ला 8 इकडे ठेवूयात. हे झालं समीकरण 1.
आणि हे झालं समीकरण 2. आता याच्यामध्ये d ची किंमत काढायची, d dx आणि dy आता जसं आपण काढलं होतं. तर d ची किंमत काढताना पहिला स्तंभ आणि कोणता दुसरा स्तंभ म्हणजे 12. 12 हे सूत्र लक्षामध्ये ठेवा, हे तुम्हाला लिहिण्याची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला लक्षामध्ये राहावं म्हणून मी इथं मांडत आहे. तुम्ही असं पेपरमध्ये कुठं असं सोडवताना लिहिण्याची आवश्यकता नाही बेटा. मग इथं 12, 32, 13 सुद्धा लिहिण्याची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला ट्रिक लक्षामध्ये राहावी म्हणून या ठिकाणी मी लिहिलेली आहे. मग इथं पहिला स्तंभ कोणता आहे 4 आणि 6 आणि दुसरा स्तंभ कोणता आहे 3 आणि 5. का? कारण हा x चा सहगुणक इथं 4 आहे आणि इथं खाली किती आहे 6 आहे. मग आता d ची किंमत कशी काढायची, याच्या निश्चयकाची किंमत कशी काढायची, 4 गुणिले 5, तिरकस गुणाकार, पहिला तिरकस गुणाकार असा करायचा, बरोबर आहे 4 गुणिले 5 वजा 3 गुणिले 6, बरोबर आहे 4 पंचे 20 वजा 3 सक 18, बरोबर आहे. 20 मधून 18 गेले तर किती राहतात बेटा, 2 राहतात. म्हणजे d ची किंमत किती आली, d च्या निश्चयकाची किंमत किती आली, 2 आलेली आहे. आता dx ची किती येते बघा बरं, dx बरोबर आहे 12 झाला, आता किती घ्यायचं 32, म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ, म्हणजेच 4 वर आणि खाली किती 8, आणि दुसऱ्या स्तंभामध्ये किती आहे 3 आणि 5, बरोबर आहे 4 गुणिले 5 तिरकस गुणाकार जर केला, पहिल्यांदा असा तिरकस गुणाकार करायचा, आवर्जून लक्षामध्ये ठेवा, वरून अशी घसरगुंडी खाली जाते. मी वरच्यावर तुम्हाला हात करून सुद्धा दाखवत आहे, इशारे सुद्धा दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये राहावं. 4 गुणिले 5 हा पहिला तिरकस गुणाकार वजा 3 गुणिले 8 हा दुसरा तिरकस गुणाकार, 4 पंचे 20 वजा 3 8 24, बरोबर आहे. 20 मधून 24 जात नाहीत, मग 24 मधून 20 काढा, किती राहतात 4 राहतात, आणि 24 चिन्ह म्हणजेच मायनसचं चिन्ह. आणि dy ची किंमत किती येते बेटा, तर dy बरोबर आहे आता किती 12 झालं, 32 झालं, आता काय राहिलं 13 राहिलेलं आहे. 13 म्हणजेच पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ. पहिल्या स्तंभामध्ये काय आहेत सहगुणक 4 आणि 6, आणि तिसऱ्या स्तंभामध्ये किती आहेत 4 आणि 8, बरोबर आहे. 4 गुणिले 8 पहिला तिरकस गुणाकार वजा 4 गुणिले 6, बरोबर आहे. 8 चौक 32 वजा 4 सख 24, बरोबर आहे. 32 मधून 24 गेले किती राहतात 8 राहतात. मग आता म्हणून x बरोबर आहे dx upon d, म्हणजेच dx भागिले d बरोबर आहे. मग dx किती आहे बेटा, dx आहे -4, -4 छेद d किती आहे 2, मग बे एक बे बे दोन्ही 4, म्हणजेच -2 छेद 1 म्हणजेच -2, आणि y बरोबर आहे dy भागिले d बरोबर आहे. dy किती आहे बेटा, dy आहे 8 आणि d किती आहे 2 आहे.
मग बे एक बे, बे चोक 8 म्हणजेच किती आलं? 4 छेद 1 म्हणजेच 4 आलं. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे, एक्स ची किंमत किती आहे? -2 आहे आणि वाय ची किती आहे? 4 आहे. -2, 4 ही उकल आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे हे आपण क्रेमरच्या पद्धतीने दोन गणित सोडवले आहेत. अतिशय सोपी बाब आहे, काही अवघड नाही. काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही समीकरणे एका खाली एक लिहून घ्यायचे आणि त्यांना क्रमांक द्यायचा. हे तर प्रत्येकाला जमते. लिहिताना एक काळजी घ्यायची की हे एक्स आणि वाय बरोबर चिन्हाच्या डावीकडे असले पाहिजे आणि स्थिर पद जर असं गणितामध्ये अलीकडे दिलं असेल तर त्याला पलीकडे न्यायचं, किंवा एक्स किंवा वाय पैकी एखादा पद पलीकडे दिला असेल तर त्याला अलीकडे आणून घ्यायचं. म्हणजे एक्सच्या खाली एक्स आलं पाहिजे, वायच्या खाली वाय आलं पाहिजे आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे स्थिर पदाच्या खाली स्थिर पद आलं पाहिजे. अशा प्रकारे लिहून घ्यायचं आणि त्यांचे कॉलम पाडून घ्यायचे. काय पाडायचे? हे पहिला स्तंभ, हा दुसरा स्तंभ, हा तिसरा स्तंभ. मग डी ची किंमत काढताना 12 या सूत्रानुसार त्यांचे स्तंभ घ्यायचे. 12 म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. मग पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ घेतल्यानंतर तिरकस गुणाकार करायचा वरून खाली. मग इथं 4 आणि 5 चा तिरकस गुणाकार केला वजा 3 गुणिले 6. मग अशा प्रकारे हे निश्चयकाची किंमत प्राप्त झाली आपल्याला 2. नंतर डीएक्स ची किंमत काढताना 32 हा नियम घ्यायचा. 32 म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसऱ्या स्तंभाचे सहगुणक 4 आणि 8, दुसऱ्या स्तंभाचे 3 आणि 5 यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि डीएक्स ची किंमत काढायची -4. तशाच प्रकारे डीवाय ची किंमत काढताना पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ म्हणजेच 13, 12 32 13, 12 32 13 हे आपल्या कायम स्मरणामध्ये राहायला पाहिजे. एक दोन वेळेस आपण गणित सोडवले म्हणजे नक्कीच आपल्या लक्षामध्ये राहतेच, असं काही जास्त अवघड सूत्र नाही आहे. मग डीवाय बरोबर आहे 13 म्हणजेच पहिला स्तंभ 4 आणि 6, तिसरा स्तंभ 4 आणि 8 घेतलं आणि याच्या सुद्धा निश्चयकाची किंमत काढली 8. आणि त्यानंतर आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढताना एक्स बरोबर आहे डीएक्स भागिले डी या सूत्रानुसार डीएक्स ची किंमत लिहायची, खाली छेदामध्ये डी ची किंमत लिहायची आणि आपल्याला एक्स ची किंमत सहजरित्या प्राप्त होते. तशाच प्रकारे वाय ची किंमत काढताना सुद्धा डीवाय भागिले डी हे सूत्र घ्यायचं आणि डीवाय ची किंमत इथं ठेवल्यानंतर आणि डी ची किंमत ठेवल्यानंतर आपल्याला वाय ची किंमत प्राप्त होते. अशा प्रकारे एक्स कॉमा वाय बरोबर आहे -2 आणि 4 ही उकल आपण या ठिकाणी काढलेली आहे. तर मुलांनो, क्रेमर्सच्या पद्धतीनुसार आपण हे दोन गणित सोडवले आहेत. उर्वरित गणित आपण पुढील व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक कमेंट सुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.